आपले जगच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण चर्चा करणार आहे पंजाब आणि हरियाणा हरियाणाच्या बॉर्डरवरती, सीमारेषेवरती शेतकऱ्यांचं काही गेले काही दिवस आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनातल्या मागण्या, त्यांचे प्रश्न या संदर्भात आपण बोलणार आहोत. आपल्याला माहीत आहे की साधारणपणे एक वर्ष सव्वा वर्षापूर्वी उत्तर प्रदेशच्या विधानसभेच्या निवडणुका होणार होत्या आणि त्याच्यापूर्वी याच पद्धतीचं एक मोठं शेतकऱ्यांचं आंदोलन झालेलं होतं आणि ते थेट दिल्लीत जाऊन आंदोलन धडकलेलं होतं. बरेच वर्ष ते आंदोलन त्यांचं चालू होतं आणि त्यांची मुख्य मागणी होती त्यावेळेला जे सरकारनं तीन कायदे केले ते मोदी सरकारनं जे तीन शेतकऱ्यांच्या संदर्भातले कायदे केले ते ते मागं घ्यावे. आणि अखेर अचानकपणे अकस्मात सर्वांना आश्चर्याचा धक्का देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रासमोर येऊन ते कायदे रद्द केल्याचं जाहीर केलं. त्यानंतर ते आंदोलन संपलं. त्याचा थोडाफार काय जो व्हायचा तो परिणाम उत्तर प्रदेशच्या निवडणुकीत झाला. म्हणजे मागच्या इलेक्शनला जेवढं बहुमत मिळालं होतं भाजपला तेवढं मिळालं नाही, हे मात्र आपल्याला त्याच्यात नोंदवलं पाहिजे. विजय मिळाला पण तेवढं बहुमत मिळालं नाही. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा हे आंदोलन शेतकऱ्यांचं सुरू आहे आणि आता आजच आजच त्यांनी जाहीर केले, ऐलान केले की आम्ही आता दिल्लीवर धडक मारणार आणि त्याच्याकरता तिथं घमासान होईल का अशी एक आशंका का आशंका व्यक्त होतीये. काय वाटतंय या नवीन पुन्हा आंदोलनाबद्दल?
कसं आहे की आपल्याकडं असं झालं की एक जो घटक असतो कुठलाही, मग ते शेतकरी असतील, शिक्षक असतील, पत्रकार असतील किंवा जातींचा घटक एखादा असेल, मराठा असेल, ओबीसी असेल, या सगळ्यांना वाटतं की मला काहीतरी मिळालं पाहिजे.
बरोबर बरोबर हो, कर्मचारी आहेत वेगवेगळ्या याच्यातले.
सगळे अनंत प्रत्येक घटक, मग कर्मचारी म्हणलं तरी सगळे साग्रसंगीत सगळे कर्मचारी नसतात, मग रेल्वेचे कर्मचारी वेगळे, एस टीवाल्यांचे वेगळे, मग ह्यानी आम्हाला मिळायला पाहिजे, ह्यानी आम्हाला मिळायला पाहिजे, मला मिळायला पाहिजे, ह्याच्यासाठी सगळी आंदोलनं होतात.
बरोबर, हो, बरोबर बरोबर,
शेतकऱ्यांची पण आता तशीच व्हायला लागली.
हं,
आणि तसंच बरोबर सत्ताधाऱ्यांचं किंवा राजकीय पक्षांचं होतं की आम्हाला निवडणूक जिंकण्यासाठी म्हणून ह्या सगळ्या युक्त्या प्रयुक्त्या आश्वासनं हे सगळं चालू राहतं.
हं, बरोबर,
आणि त्यामुळं आपल्याकडं आता काल मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं, हे तरी काही निवडणुकीच्या तोंडावरचाच हा एक खेळ आहे ना, यातनं साध्य काय होईल आपल्याला अजूनही आपण आपण अंधारातच आहोत.
हं, हो हो, टिक कोर्टात टिकेल का, काय होईल ते? बरोबर,
म्हणजे शरद पवारनी म्हटलं की हे टिकेल का नाही शंकाच आहे.
हं,
आता इतके दिवस ते म्हणत होते की त्या मराठ्यांना आरक्षण द्या, आज ते म्हणतायत की टिकेल का नाही माहीत नाही.
हं,
म्हणजे ते सगळे असं अधांतरी ठेवायचं आणि लढवत ठेवायचं, हे सगळ्या जातींचं असो किंवा व्यावसायिकांचं असो, कर्मचाऱ्यांचं असो, प्रत्येकाला आपल्याला काहीतरी लाभ व्हायला पाहिजे याच्यासाठी हे आंदोलन आहे.
हां, बरोबर, हं, हां, बरोबर. माझं काय?
माझं काय, पण राष्ट्राचं याच्यामध्ये किती नुकसान होतं, देशाची अवस्था काय होती, आपल्या लोकशाहीबद्दल काय वाटतं, याचा कुठं काही कोणी विचार करतच नाही आहे.
बरोबर बरोबर,
म्हणजे आज शेतकऱ्यांचं आंदोलन म्हणून एवढी लढाईची प्रसंग आले, किती ताकद, किती पैसा, किती खर्च, किती वेळ, किती श्रम, याचा कोणी काही विचार करत नाही आहे.
हो, बरोबर, म्हणजे एखादी बॉर्डर सील करावी तशी आता ती बॉर्डर सील केली सबंध देशाची बॉर्डर सील करावी तशी, अशी आत्ताची परिस्थिती आहे.
हो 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 परिस्थिती आहे.
आणि ह्या आंदोलनाकडं सगळेच जण अशा पद्धतीने बघतायत की ही खरोखरच आता लढाई होती का काय तिथं.
हो ना, म्हणजे एम एस पी किंवा ते काय ते खरेदी खरेदी मूल्य, किमान खरेदी मूल्य हे जे आहे ते प्रत्यक्ष कसं काढायचं ह्याच्यावरती कोणी विचार करून ते स्वामीनाथननी एकदा जाहीर केल्यानंतर जी खरेदी मूल्य त्यांनी जाहीर केले, मग असं ते मान्य करतील का की बाबा हो ठीक आहे, तुमचं हे खरेदी मूल्य आम्ही ठरवलं, तुम्ही बाहेर कुठं विकायचंच नाही, तुम्हाला एकदम फायदेशीर खरेदी मूल्य तुम्ही शंभर रुपये ठरवलं ना, आता एकशे दहा रुपये कुठं बाहेर व्यापारी देत असले तर तुम्ही विकता कामा नये, म्हणजे जास्त मिळत असेल तर तुम्ही ठीक आहे.
मूल्य, किमान मूल्य, खरेदी मूल्य. बरोबर. हं, बरोबर. मग ते सरकारलाच तुम्ही विकायचं सर. हं.
मग हा शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून केलेला एक साधा कायदा आहे की बाबा तुम्ही घाट्यात जाऊ नये, तुम्ही कंगाल होऊ नये, काहीतरी थोडेसे पैसे तुम्हाला मिळावेत, असा तो हेतू आहे.
बरोबर. किमान एक दर मिळावा त्यांना, किमान. बरोबर.
आता त्याच्यासाठी जर अशी लढाई होणार असेल तर हे जरा गंभीर होणार.
बरोबर. बरोबर.
ह्याच्यात शेतकरी किती आहेत हाही पुन्हा विषयाचा आहे.
दुसरं असं आहे की आत्तापर्यंत असं झालेलं आहे की म्हणजे निवडणूक आली की आंदोलन करायचं आणि दबाव आणायचा आणि मग सरकारनंही ते राजकारण म्हणूनच त्याला आश्वासन द्यायचं.
हो.
मग आश्वासनाच्या बाबतीत सुद्धा असं म्हणलं जातं की मुळात हा शब्दच आश्वावरचं आसन, म्हणजे ते कधी स्थिर नसतं.
हम्म. <laughs> स्थिर नाही.
तसं हे आश्वासन दिलं जातं आणि नंतर मग ते विसरलं जातं. आत्तासुद्धा जे आहे हे साधारणपणे डॉक्टर स्वामीनाथन यांनी जो अहवाल सादर केला साधारणपणे एकोणीसशे दोन हजार पाचच्या दरम्यान सादर केला आहे त्यांचा अहवाल, आणि त्यात ही याची तरतूद आहे एम एस पीची, म्हणजे मूल किमान मूल्य निर्धारित भाव याची.
हो, बरोबर आहे एम एस पीचे.
तर आत्ताच हे पुन्हा उठून का बसलं असेल आंदोलन?
सरळच आहे ना, निवडणुका तोंडावर आहेत म्हटलं की त्यांनी जाहीर केलं की ते राम मंदिरामुळं ह्याच्यामुळं सगळ्यामुळं मोदींची ग्राफ फार वर गेलाय, तो खाली आणायसाठी सुद्धा एक एक त्यांच्यातलेच कोणीतरी ते म्हणून दाखवले त्यांनी.
लोकप्रियता वाढली आहे. हां. हो हो.
शेवटी कसं असतं माहिती आहे का की बारावीच्या परीक्षा झाल्यानंतर रिझल्ट लागायच्या आधी शिक्षकांचं आंदोलन होतं, आम्ही पेपर तपासणार नाही, पेचात धरून लोकांना नरडं धरूनच काम करून घ्यायचं.
हां. तपासणार नाही. होय. बरोबर.
हे पत्रकार असू देत, शिक्षक असू देत, सगळे समाज घटक जे आहेत ते असे आता बिथरल्यागत आणि आपल्यासाठी ओढायला लागले.
हं.
देशहिताचा समाजहिताचा कोणी विचारच करत नाही.
विचार करत नाही. पण एक मला मोदींची एकूण जर कार्यपद्धती बघितली पंतप्रधान नरेंद्र मोदींची, की ते असं नुसतं आपलं वाऱ्यावरचं आश्वासन कधी देत नाहीत. म्हणजे जर खरोखरच अंमलात येत असेल तर ते देतील, परंतु ते देणार नाहीत.
बरोबर
त्यांना वाटेल तरच ते देतील. आणि दुसरं असं कोणी आंदोलन केलं किंवा पेचात पकडलं म्हणूनही ते देतात असं कधीच झालेलं नाही आतापर्यंत.
बरोबर
म्हणजे ते त्यांना शेवटी पुन्हा ते राजकारण बघणार, यात काही वादच नाही. त्यांचा पक्ष, त्यांच्या पक्षाची मागणी, त्यांच्या पक्षाला होणारा फायदा.
बरोबरच आहे,
आणि हे तर आंदोलन असं म्हणतात की हे प्रामुख्याने कम्युनिस्ट प्रणित संघटनेचं चालू आहे, असू शकतंय असा एक प्रवाद आहे त्याच्यामध्ये.
असू शकतं.
तर मोदींचा सुद्धा हा जो एक आपण त्याला हटवादीपणा म्हणू, हा सुद्धा अशा आंदोलनाला कारणीभूत ठरतोय का याच्यातनं?
हटवादीपणा असं काही म्हणता येणार नाही, पण कुठेतरी फर्म राहिलंही पाहिजे ना.
हो, बरोबर.
नाहीतर मग आज तातडीनं अधिवेशन घेऊन दहा टक्के आरक्षण मराठ्यांना दिलं सुद्धा, मग हे जर तुम्ही एक वर्षापूर्वी केलं असतं की कामच झालं असतं की, पण तसं होत नाही.
हो. हो.
आता हे तोंडावर करण्याचं कारण असं की म्हणलं तर ते दहा टक्के आम्ही दिलं असं झालं, निवडणूक पार पडेल, नंतर मग कोर्टबाजी हो काय व्हायचं ते तिकडं होऊ दे.
बरोबर. हं.
ही आत्ता अशी पद्धत आहे. आणि मोदींनी एकदा आश्वासन दिलं की मो ते हल्ली ते काय म्हटले की त्यांनी, मोदींचा शब्द आहे, मोदी की गॅरंटी आहे.
बरं. गॅरंटी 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 आहे.
मग ती जर गॅरंटी आज त्यांनी दिली उद्याला तर आली का पंचायत, पाळावी लागेल.
हो, ती पाळावी लागेल मग त्यांना. हां.
आणि त्यामुळे ते सावध असणार, देणार नाहीत.
दुसरा पण ह्यातला एक दुसरा दुसरी बाजू आहे. ह्यामध्ये ज्या वेगवेगळ्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये किमान मूल्य निर्धारित जाहीर करून द्यावं, ते वाढवावं, त्याची रेंज त्या शेतीमालाची पाच सात सात आठ दहा त्यांनी त्याच्यात घातलेले आहेत. सरकारच्या ज्या वाटाघाटी चालू आहेत त्यात काहीतरी पाच धान्यापुरतं त्यांचं झालेलं आहे.
धान्य गेलेत. हां,
त्याचबरोबर त्यांचे पूर्वीचे जे खटले आहेत वेगवेगळ्या आंदोलन, दिल्लीतलं आंदोलन असेल, सव्वीस जानेवारीच्या झालेलं आंदोलन असेल, ह्या सगळ्यातले खटले पण मागं घ्यावेत अशी पण एक मागणी आहे. आणि दुसरी तिसरी मागणी महत्त्वाची म्हणजे शेतकऱ्यांना पेन्शन ही सुद्धा त्याच्यामध्ये मागणी आहे.
हा भरमसाठ मागाव. आता आपल्याला पत्रकारांना पेन्शन द्या वगैरे सुद्धा मागण्या येतात, पत्रकारांना सगळेच घटक.
बरोबर.
आता शिक्षकांना पेन्शन किती द्यायची, समाजात आत्ता परिस्थिती काय आहे हे सुद्धा लोकांच्या डोळ्यावर येतं ना, डोळ्यावर येतं पुष्कळ.
हो, बरोबर.
आता पेन्शन धारकच आधी मुळात किती आहेत, त्यांची व्यवस्था तुम्ही लावली.
हो. बरोबर.
आज तुम्ही बघा की खासदारांचं आणि आमदारांचं काही पेन्शन वाढवायची, भत्ते वाढवायची म्हटलं की पडदिशी मंजूर होतं.
पटदिशी होतं. हो.
म्हणजे तेही हा विचार करत नाही की त्यावेळेला बोजा किती पडतो.
हो.
म्हणजे प्रत्येक घटकांना असं पेचात धरून नरडं धरूनच
आणि सांगताना सांगतात की आमचं काय फार एक दोन एक तीन कोटीचं बजेट आहे, असं नाही हो.
बजेट आहे.
प्रत्येकाचा असा दोन तीन कोटी ते उंटावरची शेवटची काडी पाठीवरची ठरायची त्यातनं.
हो. नाही, ते डोळ्यावर येणार आहे.
होय.
तुमचे एक कोटीने आणि अगदी पन्नास लाख जरी असले तरी ते लोकांना कळतं की तुम्ही तुमचे वाढवून घेतले, मग आम्ही काय नको मारलं.
बरोबर. हं.
शेतकऱ्यांच्यात विशेषतः असा आहे की तो अन्नदाता मानला जातो, तो परमेश्वराचा अवतार म्हणतात, बळीराजा म्हणतात, तो समाज पोषक आहे असं म्हणतात.
बरोबर.
मग ही आंदोलनं, ते बॅरिकेड्स मोडतो, ट्रॅक्टर घेऊन लढाईच करतो, किंवा आपल्या इकडं दूध ओतून देतो, कांदे फेकून देतो.
बरोबर. दूध ओतून टॅमॅटो रस्त्यावर फेकून द्यायचे.
अहो, हे सृजनाची चळवळ आहे, शेतकऱ्याची चळवळ म्हणजे शेतकऱ्याची नासधुशीची चळवळ नाही.
बरोबर. बरोबर.
हे तरी युद्धालाच उतरलेत,
हं. म्हणजे शेतकरी नांग नांगर सुद्धा जमिनीत घालताना कुणाला त्यातनं दुखापत होऊ नये अशी एक अशी परंपरा आहे आपली, अशी परंपरा आहे.
काळजी घेतात, पूज पूजन करतात भूमीचं आणि मग औत शेतात घालतात
हो, भूमीचं, की आम्ही तुझ्या भूमीमध्ये नांगरतोय, आम्हाला क्षमा कर, हा नांगर वापरतोय.
क्षमा म्हणून.
म्हणजे आपल्याकडे माहीत असेल की पूर्वी लोखंडाचं सुद्धा नांगर वापरायला शेतकऱ्यांचा विरोध होता सुरुवातीला, लाकूड लाकडाचा वापरायचा कारण जास्त त्रास होईल भूमीला म्हणून.
विरोध होता. बरोबर आहे, बरोबर आहे.
त्या पार्श्वभूमीवर ही अशी आंदोलनं होत आहेत, ही उघड उघड राजकीय पण आहेत याच्यातलं त्यातलं.
राजकीय राजकीय म्हणजे शेतकऱ्यांचं असेल किंवा कुणाचंही असेल, कधीतरी बँक कर्मचाऱ्यांचं होतंय, कधीतरी रेल्वे कर्मचाऱ्यांचं होतंय, आम्हाला काहीतरी द्या एवढाच एक विचार आहे.
हं. बरोबर. हं.
आणि तो मला वाटतंय आपल्या देशालाही घातक आहे.
आणि यातून एक एक वेगळाच म्हणजे थोडासा घातक म्हणता येईल आपल्याला लोकशाहीच्या दृष्टीनं असा एक येतो की निवडणुकीच्या आधी जर अशा पद्धतीची गळचेपी होत असेल सरकारची म्हणा किंवा सरकार काही आश्वासनं देऊन त्यातनं पार पाडायचा प्रयत्न करत असेल, तर निवडणुका हाच ह्या सगळ्याचा मूळ कळीचा मुद्दा आहे का? हा सुद्धा आता एक नवीन विषय येणार आहे त्याच्यामध्ये.
नाही, असं होणार नाही, दुसरा पर्यायच नाही आहे.
हं.
लोकशाहीमध्ये मुळात आपल्याकडं एक अत्यंत मोठा दोष राहिला आहे म्हणूया की इथं लोकशाही आहे, म्हणजे ह्या देशाचा मालक कोण आहे, शहा कोण आहे, लोक आहेत.
हो. लोक आहेत.
आणि लोकांनाच कळत नाही आहे की माझ्या देशाचं भलं कशात आहे, माझ्या देशाचं हित कशात आहे, हे लोकांनाच कळत नाही आहे.
बरोबर. हं. बरोबर.
आत्ता काय झालंय की हे सेवक आहेत, ते कलेक्टरकडं मोर्चा केव्हा काढतात, लोकच मोर्चा काढतात.
हं. बरोबर. हो.
म्हणजे ज्याच्यावर मालकी आहे. आणि मग कलेक्टरकडे मोर्चा येतो म्हटलं की तुमचा एक हजारचा मोर्चा असेल तर हजारभर पोलीस तिथं ठेवावे लागतात.
हं, हं.
का? तर लोक नासधूस करतील, काहीतरी दगडफेक करतील म्हणून बंद बंदोबस्त.
बरोबर. बरोबर.
मग कलेक्टर हा सेवक आहे, पोलीस हे सेवक आहेत आणि लोक हे मालक आहेत.
हो. हो, हो. आणि तेच मागणी घेऊन जातात त्यांच्या.
ते मागणी घेऊन जातात आणि दगड फेकून तुमच्याच ऑफिसचे आणि तुमच्याच ह्याच्यावरती काचा फोडतायत.
बरोबर.
म्हणजे माझ्याच मालमत्तेचं, माझ्या मालकीच्या मालमत्तेचं मी नुकसान करतोय आणि माझा नोकर ते वाचवायला पाहतोय.
हं. बरोबर.
हे लोकांनाही कळत नाही आहे.
बरोबर.
आणि म्हणून लोकशाही म्हणा किंवा हे शेतकऱ्यांची आंदोलनं म्हणा,
म्हणजे मुळातच या सगळ्या ह्याच्याबद्दल एक अतिशय गांभीर्यानं विचार झाला पाहिजे.
विचार झाला पाहिजे.
आणि आता आपली जी पिढी आहे किंवा आपल्या थोडी मागची पिढी आहे, हे आता ह्या सगळ्यातनं पलीकडे गेलेत असं मला वाटतंय. आता साधारणपणे जो तरुण वर्ग आहे की जो ह्या सगळ्या कशावरती फारसा विश्वास ठेवत नाही कुठल्याही गोष्टीवरती, जात पात धर्म किंवा राजकीय पक्षांच्या बाबतीत सुद्धा तो असं काय आता बांधील आहे असं आपल्याला दिसत नाही कुठल्या.
बरोबर. हं.
तर ह्यानंच विचार करायला पाहिजे असं वाटतं का म्हणजे ह्या वर्गानं?
नाही, ते विचार करत नाही आहेत राजपात किंवा जातीचा किंवा राजकारणाचा. ह्याचं कारण ते इतरत्र गुंतलेले आहेत म्हणून, ते त्यांच्या स्वार्थामध्ये गुंतलेत म्हणून इकडचा विचार करत नाहीत.
हां, बरोबर.
त्यांनी लोकशाही पचवली आहे आणि त्यांना लोकशाही कळते असं नाही आहे त्याचा अर्थ.
हं. असं नाही आहे. हां, हां. त्यांचं दुर्लक्ष झालं इकडं थोडं.
त्यांचं दुर्लक्ष झालंय.
हं. बरोबर.
आधीच्या पिढीमध्ये काही मोठे जे नेते होते, टिळक असतील, गांधी असतील, सावरकर असतील, आंबेडकर असतील, यांनी ते लोकांपर्यंत नेलेलं होतं.
हं. हं.
आज तसं कोणी लोकांपर्यंत नेणारा, गावगांना जे पुढारी म्हणतो आपण, ते माफिया असतील किंवा पुढारकी करत असतील किंवा दांडगेपणा करीत असतील, पण ते लोकांचं प्रशिक्षण करत नाहीत.
बरोबर.
आणि म्हणून लोकशाहीला हे शेतकऱ्यांचं आंदोलन, शिक्षकांना आंदोलन त्यांनाच समजावून सांगायला लागतंय की ह्या प्रकारची दगडफेक, ह्या प्रकारचा हिंसाचार हे आंदोलनामध्ये मोर्चामध्ये बसत नाही.
हं, हं. हो, बरोबर.
हे हिथं आपण मार खातो म्हणून मग हे शेतकऱ्यांचं ह्यांचं सगळं डोक्यावर उठतंय.
बसत नाही. बरोबर. आप त्याला नेतृत्व पण जबाबदार आहे असं आपल्याला दिसतं. कारण आपण महात्मा गांधीजींच्या असहकार चळवळीची जी सुरुवात झाली, साधारण एकवीस वीसला सुरुवात केली त्यांनी आणि लगेचच नाही लगेचच पहिल्याच आंदोलनामध्ये च चारीचौरीची ती घटना घडली, चोरी चोरीची.
हो, तीस साली मोठी झाली ती. हो, चोरी चौरा.
आणि त्याच्यात ते हां त्याला पोलिसांना त्याच्यामध्ये चौकीमध्ये मारलं गेलं वगैरे असं झालं.
हो, हो.
आ, गांधीजींनी ताबडतोब आंदोलन मागं घेतलं.
मागं घेतलं.
ते तीसपर्यंत म्हणजे मिठा सत्याग्रहापर्यंत त्यांनी कुठलंही आंदोलन केलं नाही.
केलं नाही, कारण लोकांना हे कळत नाही आहे म्हणून.
हां, अजून लोक त्या ह्याला प्रगल्भ झालेले नाहीत.
हां, प्रगल्भ झालेलं नाही आहे.
म्हणजे ही नेतृत्वाची सुद्धा आहे असं आपल्याला वाटतंय ना, म्हणजे यातनं.
डेफिनेटली गांधींचे पहिलं आंदोलन जेव्हा दक्षिण आफ्रिकेमध्ये झालं त्यावेळेला त्यांनी पण मार्च काढलेला होता आणि त्याच्यामध्ये असंख्य लोक सहभागी झाले.
हो. हं. हं.
गंमत अशी की त्याच वेळेला ब्रिटिश गव्हर्नमेंटच्या म्हणजे दक्षिण आफ्रिकेतल्या रेल्वे ड्रायव्हरनी संप केला आणि त्यामुळे सगळी वाहतूक थांबली.
हं. हं.
त्यावेळेला सरकार अडचणीत आलं, त्यांना कचाट्यात धरून आपल्या मागण्या मान्य होतील असं मोर्चेकरांना वाटलं.
हं.
गांधीजींनी आपलं आंदोलन मागं घेतलं, त्याच्यासाठी मोर्चेकरांच्या शिव्या खाल्ल्या.
हो. हं.
अहो, आत्ता सरकारनं मान्य केलं असतं मुकाट्यानं, तुम्ही माघार काय घेतलीत? तर गांधीजी असं म्हणाले की त्यांचं गळा धरून आपल्याला आपल्या मागण्या मान्य करायच्या नाही आहेत.
हं, हं. तर मग कारण ते टिकाऊ होणार नाही त्याचे
मुळात आपल्याला त्यांचं मतपरिवर्तन करून आपली बाजू त्यांना पटवून देऊन स्वखुशीनं आनंदानं मान्य करून घ्यायचं आहे.
परिवर्तन. हो. हं.
आंदोलन म्हणून त्यांचा संप झाला की आता सरकार वाटते बरोबर, असा गांधीजींचा हेतू नव्हता, म्हणून त्यांनी ते आंदोलन मागं घेतलं.
हं. बरोबर. बरोबर.
आणि ज्या वेळेला त्यांना असं विचारलं की अरे तुम्ही आत्ता ऐन घोसात असताना तुम्ही माघार कशी घेतलीत, तर ते असं म्हणले की अरे शूराचीच क्षमा करणं हा शूराचा दागिना आहे.
हं, हं. धर्म आहे, बरोबर.
ह्या आंदोलनकर्त्यांना किंवा या
शाक तुमच्या याच्यावरनं मला आठवलं, शाकुंतल, महाकवी कालिदासाच्या शाकुंतलामध्ये तो दुष्यंत राजा असं म्हणतो, अनुत्सेक खलु विक्रम अलंकारा.
हो
नम्रता हाच विक्रम याचा खरा हे आहे पराक्रमाचा.
आणि इथं तर उलटं लढाईलाच उतरलेत सरकारशी.
हो हो.
मग हे कसले शेतकरी किंवा हे कसले आंदोलनं, हे कसले मोर्चे, ह्या सगळ्याचाच आपण थोडासा आपल्या स्तरावरती विचार करायला हवा असं मला वाटतं.
नमस्कार. या ताज्या शेतकरी आंदोलनाच्या निमित्तानं आपण एकूणच सगळ्या ह्याचा विचार केला, चर्चा केली. यावरून आपल्याला एक निश्चित येतं की आंदोलन करणारे शेतकरी असतील, कर्मचारी असतील, वेगवेगळे घटक असतील, यांनीसुद्धा आता एक विशिष्ट पातळीपर्यंत विचार केला पाहिजे. कारण जर आप हे आपला देश, आपल्या देशातली साधनसंपत्ती, आपल्या देशातली सगळी एकूण एकूण जे सगळं पायाभूत सुविधा आहेत ह्या सगळ्या शिल्लक राहिल्या तर आपण आहोत, म्हणजे नाही, अन्यथा हे आपण सगळंच मोडून खायला लागलो तर काही शिल्लक राहणार नाही.
बरोबर, हां, बरोबर,
हा विचार आंदोलन करणाऱ्यांनी केला पाहिजे आणि विशेषतः त्यांना आंदोलनामध्ये उतरवणाऱ्या किंवा त्यांचं नेतृत्व करणाऱ्या यांनीसुद्धा याच पद्धतीचा विचार केला पाहिजे. आपण ह्यांना कुठं घेऊन चाललेलो आहोत?
बरोबर,
म्हणजे नेता म्हणजे कोण, की जो सन्मार्गानं लोकांना घेऊन जातो, अशी खरं म्हणजे व्याख्या आहे.
हो हो हो,
आणि राज्यकर्त्यांनी सुद्धा याचा गांभीर्यानं विचार केला पाहिजे. केवळ निवडणूक आली आहे, मतांचं राजकारण आहे, द्या काय वाटेल ते, हे करा, अमुक करा, तुम्ही मागताय तर देतो आम्ही लगेच, अशा पद्धतीचा विचार ने राज्यकर्त्यांनी सुद्धा करता कामा नये. म्हणजे ती सवय राहणार नाही आपोआप.
बरोबर,
अर्थात ही फार मोठी खूप दिवसांची प्रोसेस आहे, अनेक वर्ष ही प्रक्रिया चालू राहील कदाचित कदाचित आणि असं सुदिन येईल की हे तिन्ही घटक जे आहे यांना खरोखरच सद्बुद्धी येईल, विवेकबुद्धी त्यांची जागृत होईल अशी अपेक्षा करूया आणि थांबूया.
हो हो, प्रक्रिया चालू राहणार, चालू राहणार. <laughs> सद्बुद्धी होईल.
नमस्कार.
धन्यवाद.